नाशिकच्या सातपूर अंबड कामगार वसाहतीमध्ये रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले आहे. अंबड लिंक रोडवरील दत्त मंदिर चौक येथे उभारण्यात आलेले अत्याधुनिक व सुसज्ज हॉस्पिटल आता नाशिककरांच्या सेवेत उपलब्ध झाले आहे. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, माजी नगरसेवक मधुकर जाधव, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती इंगोले, लखन कुमावत, अशोक पारखे, संदीप तांबे यांची उपस्थिती होती. दरम्यान रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटर, अत्याधुनिक I C U, super deluxe व deluxe rooms, speciality consulting room, चोवीस तास आपत्कालीन सेवा, चोवीस तास पॅथॉलॉजी लॅब, फार्मसी तसेच चोवीस तास एक्सरे व सोनोग्राफी सेवा देखील देण्यात येणार आहे. यावेळी हॉस्पिटलचे संचालक doctor Girish Borkar, doctor Mohan Pawar, doctor Yamunesh Pawar, doctor Madhusudan More, doctor Bhushan Gaikwad, doctor Aslam Shaikh, doctor Amol Nehe आणि नितीन उगले हे आपली तज्ज्ञ सेवा रुग्णांना देणार आहेत. समारोप प्रसंगी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी संचालक मंडळांना आशीर्वाद दिला, तर उपस्थित मान्यवरांनी हॉस्पिटलच्या पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या.
रिलायबल हॉस्पिटलचे सर्व सदस्य, डॉक्टर पवारांसह आज आजच्या शुभ मुहूर्तावर आपण आपला बहुमोल वेळ खर्ची घालून प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पुण्यनगरीत, या वैभवात, या सुपर हॉस्पिटलची वैभवात वाढ होत आहे आणि या उद्यमनगरीमध्ये गरजूंना, व्याधीग्रस्त जनतेला एक सुटकेचा दिलासा देण्याचं काम आमच्या डॉक्टरांनी करण्याचं ठरवलेलं आहे. आमच्या धन्वंतरींचा त्यांना मोठा आशीर्वाद आहे.
कन्सल्टंट ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन. मी प्रथमतः गुरुमाऊलींचा धन्यवाद देतो की त्यांनी इथं येऊन आम्हाला जो आशीर्वाद दिलाय, आमची सुरुवात एक चांगली केलेली आहे. आणि नंतर तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद, तुम्ही हॉस्पिटल बघितलं, चांगला आशीर्वाद दिला. अ, पूर्ण अद्ययावत अद्ययावत असा हॉस्पिटल आम्ही तुमच्या समोर उभारलेला आहे. ज्या पेशंटसाठी ज्या काही गोष्टी लागतील त्या सगळ्या अद्ययावत स्वरूपात या एरियात ज्या पहिले उपलब्ध नव्हत्या त्या आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी अ, आम्हाला तुमचा आशीर्वाद हवा आहे आणि तुम्ही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
गेले दोन ते तीन महिने रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करण्यासाठी आम्ही सर्व टीमने मेहनत घेतली होती. आज गुरु माऊलींच्या हस्ते हॉस्पिटलचं उद्घाटन झालं आणि उद्घाटनासाठी आपण सर्व जण उपस्थित राहिलात. उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांचे मनापासून आभार मानतो. माऊलींच्या कृपाआशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुढील वाटचालीस आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये धन्यवाद मानतो सर्वांचे. ठीक, धन्यवाद.
मधुसूदन मोरे. ॲक्च्युली ज्या दिवसाची आम्ही सर्वजण वाट बघत होतो किंवा मागच्या अ, साधारणतः एक दीड महिन्यापासून आपण सगळं अ, जणांना कळवलं होतं की रिलायबल हॉस्पिटल येतं आहे, रिलायबल हॉस्पिटल येतं आहे आणि आज याची डो याची देही याची डोळा म्हणजे अण्णांच्या अ, आशीर्वादाने अ, आम्ही आजपासून लोकार्पण तुम्हा सगळ्यांसमोर आम्ही आमचं हॉस्पिटल ओपन करत आहोत. धन्यवाद. Thank you.
तुमचं मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
सन्माननीय व्यासपीठ, नमस्कार. मी डॉक्टर भूषण गायकवाड. आमच्या ज्या हॉस्पिटलची ओपनिंगचं जे डेट होती ती सत्तावीस अठ्ठावीस ही आम्ही ठरवली, पण नंतर कळालं की पावसाचा खूप काही जोर वाढत चालला आहे. पूर्ण महाराष्ट्रात खूप ठिकाणी पूर आलेला आहे, खूप लोकांचे जनावरं वाहून गेले किंवा शेतकऱ्यांचं सुद्धा देखील नुकसान झालंय. आत्ताच चर्चा झाली माऊलींची. माऊली बोलले, मी आज दिवसभर याच गोष्टीचं नियोजन करत होतो किंवा याच गोष्टीचा जपतप चालू होता की महाराष्ट्रावरचं संकट हे दूर जावं व माझ्या शेतकरी बांधवांना याच्यापासून दिलासा मिळावा. आणि आज मला तो साक्षात्कार झाला स्वामींच्या कृपेने, माऊलींच्या आशीर्वादाने. धन्यवाद.
या भागामध्ये रिलायबल सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल या हॉस्पिटलचे उद्घाटन परमपूज्य गुरुमाऊली आदरणीय अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते पार पडलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज या ठिकाणी उपस्थित माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेवक सचिन भाऊ बोर असतील, माजी नगरसेवक अलकाताई आयरे, नंदिनीताई जाधव आणि या सुपर स्पेशालिस्टची सर्व टीम या ठिकाणी अतिशय उत्साहात सर्वजण सहभागी झालेले आणि सर्वांनाच आनंद झालेला की या ठिकाणी आज.
उत्साहात व शानदार पद्धतीने हा उद्घाटन समारंभ संपन्न झाला आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.